करू साठ yes, <laughs> पहिल्यांदा मी परिचय देईल प्रकरण हे सांगतील जे आहे आणि आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह तर मी परिचय देतो माझं नाव वाजेद खान बिडकर माझे परम मित्र ॲडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या मागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शा शाह यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली आहे बॅड कॉमेंट्स घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पानसठ लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण सांगाव अशी विनंती आहे बोला, माईक बोला।, माईक बोला। आ, गेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सतर प्रकार घडला त्याच्या आधी तो उलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करतो तो तो विकून येत असताना स्वार मार्गे केटगाव चोपल्याला येत असताना सदर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला आहे व्हायला पाहिजे सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशीनंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी तपास तपास तपासो अशी त्यांची मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पथकांनी मदत केली चांगली बाजूसुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज ते इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर न्यायदेवतेवर सोडून द्यावं पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आम आमच्या जवळ आमच्याशी आम आम संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये अं घटनेनंतर नाही झालं तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा हो गावाकडनं उचलायचा मार्केटला नाही त्याच्या सहा सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची हो माहिती आहे तो जरी भाऊ जरी असला तो तो पुण्यास जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे हो तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झाल्यामुळं फारस काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो